धम्म पदयात्रेचे तरोडा डी येथे स्वागत. तरोडा डी, तालुका शेगाव. सामाजिक क्रांती अभियानांतर्गत एकोणतीस मे रोजी संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथे पदस्पर्श सोहळा आयोजित केला आहे. त्या अनुषंगाने जलम ते पातुर्डा धम्मपद यात्रा आयोजित केली आहे. ही धम्मपद यात्रा जलमवरून माटरगाव मच्छिंद्र खेड मार्गे तरोडा डी येथे आली. तरोडा डी येथे ग्रामपंचायत तसेच धम्म बांधवाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. भोजनदानानंतर धम्मपद यात्रा पुढील मुक्कामाला निघाली. ही यात्रा कालखेड, मनसगाव, खिरोडा मार्गे एकोणतीस मे रोजी पातुर्डा बुद्रुक येथे पोहोचणार आहे. ट्रॅक्टरवर बुद्धध्वज, बौद्ध धर्माचे प्रतीक आणि गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा फलक लावण्यात आला होता. तर अनेक नागरिक हातात ध्वज घेऊन अनुषंगाने चालत सहभागी झाले आहेत. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.